Hello guys, welcome or welcome back to our channel. बऱ्याच दिवसानंतर ब्लॉगिंग करतोय आणि स्पेशल आहे आज, कारण की आज खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर आम्ही चाललोय आउटिंगला. सो येस, त्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग बघायला भेटणार आहे. जसं थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की काय आहे ब्लॉगचा टॉपिक. आणि आमचा
सुरुवात वॉल्टर शेट
मिनी ब्लॉगर आमची. तर आता ते कुठं चाललोय आम्ही रस्ता तुम्हाला सांगू.
पुढेच.
निघतोय, सगळं आवरलंय,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
बॅगा वगैरे भरलंय. लास्ट टाइम पण गेलेलो आम्ही 2 वर्षापूर्वी, तर तो पण ब्लॉग आहे, सेम तसंच आहे, बट ह्यावेळेस थोडंसं वेगळं आहे, कारण की ह्यासोबत आमचा एक नवीन मेंबर आहे, नवीन कॅम्पिंग करायला मेंबर आलेला आहे, तर त्याला घेऊन चाललोय आम्ही. तर हे थोडा डिफरन्स असणार आहे. बाकी जागा पण नवीन असणार आहे, दुसरी जागेवर जाणार आहे. तर ते कुठं जाणार ते रस्ते तर तुम्हाला सांगूच. तर व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघतात तुम्ही लोक, व्ह्यू देतात पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करा, पैसे लागत नाही सबस्क्राईब करायला. व्हिडिओला लाईक पण करा, कॉमेंट करा, तुम्हाला काय आवडलं काय नाही ते सांगा. आणि अजून काय, चला निघतोय आता. किती वाजले आता? 12 नाही 1 वाजले. तर चला.
चला तर पनवेल मधील एक छोटस निसर्गरम्य गाव तुम्हाला दाखवतोय आज, तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर निघतोय आम्ही आता. आपण कुठं आलो बेटा? कुठे आलो आपण? मच्छी नाही, मच्छी नाही भेटली. हा, मग आपण मच्छी इकडे दुसऱ्या हॉटेलमध्ये घ्यायला आलो. हा, नाही भेटले ना? हा.
सो गाईज, आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत. आता सामान काढायचं आहे. नवीन जागा आहे ही, नवीनच एकदम. आणि आम्ही अशी जागा चूज केली आहे का जिथे आमचा डमरूला आम्ही पाण्यात घेऊन जाऊ शकू, म्हणून आम्ही ही जागा सिलेक्ट केली आहे. <laughs> हे बघा, आता आमच्या गॅसची सेटिंग चालू आहे. नुन्नू, ते बघ भुब्बू भुब्बू, किती छान आहे भुब्बू. आता हे जे दगड आहेत आम्ही ह्याच्यावर त्याला बसू शकतो, म्हणजे भिजायचं असलं तर आम्ही त्याला पण भिजवू शकतो, म्हणून आम्ही ही जागा सिलेक्ट केली. आणि खूपच छान जागा आहे. या साईडला रिसॉर्ट आहे जे तिकडं दिसते तुम्हाला मम्मीच्या पाठीमागे, तिकडे रिसॉर्ट आहे. आणि इकडे मस्त असा रस्ता आहे, मेन रोड आहे हा. इकडे गाव आहे, हे गावाचं नाव आहे दोधानी. इकडे लोक बघा पाण्यामध्ये एन्जॉय करतात. पाणी आहे ना, अय्यो किती सारी पाणी आहे ना नुनू, वाव. चला आता नेक्स्ट काय करायचंय. आणि आम्ही मच्छी पण घेतली आहे, सो ती पण फ्राय करणार आम्ही दरवेळेस जसं करतो. तर मच्छी पण फ्राय करू मस्त, भाकरी वगैरे. हवा तर खूप आहे. गॅस माहीत नाही चालतो का नाही आता, नाही आपला खाली टाकू का माहीत किती पडणार आहे आता, कसं कळाल आपल्याला.
कोण जात
झाकण नाही आहे त्याला, खाली नाही जात.
वॉल्टर वॉल्टर, काय शोधतो, काय शोधतो तू? हा, आम्ही दोघांनी खूप मस्ती केली आता पाण्यामध्ये, वॉल्टरने आणि मी. आणि इकडे चालू आहे मम्मा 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 मम्मा, तिकडे इकडे चालू आहे आमचा स्वयंपाक. यार लाईफमध्ये असा एन्जॉय करायलाच पाहिजे. रोज कामाला जातोय, घरी येतोय, पण फिरायला जायचं म्हटलं की ऑप्शन पूर्ण संपून जातात. पण मला असं वाटतं महिन्यातून कमीत कमी 2000 रुपयात एक ट्रिप होतेच. जर मित्रमंडळी असेल तर नक्कीच करायला पाहिजे, नाहीतर रोज काम चालूच आहे. बा इकडे आमचा स्वयंपाक चालू आहे, मच्छी फ्राय. काय करताय रे?
नाचतोय, नाचायचं का?
हा का हा. पाणी पडा का भारी मगरी सारखी दिसते रे तू.
कसा आहेस कुत्रा? मला काय म्हणताय, मगरी सारखी दिसती आणि तू अस्वल पाण्यातलं. गप ना, हसू नको ना.
नाही असं आयला फोटो मात्र फोटो आहे. हा उभी होय.
नाही, मी नाही झोपणार अशी. काय ए बाबा, येडा होणार जरा. काय कुत्रा काय? कानात गेलं, कानात. अरे ते कसे काम करतो रे?
Thank you. या इथे येतो गो. ते तिच्याकडे सांगितलं आज मी येत नाहीये, बरं नाहीये.
कुठे आहेत?
मग त्याच्यामुळे तिला ती अमेठीला आहे,
कुठे आहेत कॉलेजला? हा,
हा हायवेला.
बीटेक करते.
आणि दुसरी?
दुसरी आता आठवीला आहे.
हा.
डोळ्यात मसाला उडत चालेल.
बाहेर हा. एक जार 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 एक जार जार ते बघ, कुठं कुठं पाय घालतो तू. ट्रेन आली का रे? आली का ट्रेन? नाही आली ट्रेन तर नाही आली. वो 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 हंबा हंबा.
मामी अम्मी जल्दी चलो, भाई जल्दी चलो.
गाईस, इतका पाऊस आलाय, आम्हाला बाहेर जेवायचं होतं पण इतका पाऊस आलाय बेकार की आम्ही आत बसलोय. तुम्ही बघू शकताय बघा, धव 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 पाऊस चाललाय. आणि इथं आमची मच्छी आणि आम्ही जो हे आणलेला चिकन मसाला ते पण आहे. इकडे भाकरी आहेत आणि हे बघा वॉल्टरसाठी आम्ही मस्त झोका बांधलाय, तो झोपलाय. मम्मी तिकडे बसली कोपऱ्यात. <laughs> मम्मी येते का तुला खाता? राहू दे ना, राहू दे, तिथेच राहू दे. भाकरच घे तुला. का
चपाती आहे ना.
मग भाकर नाही खायची का तुला?
हा.
असू दे थोडं. मजा येते मजा.
चांगलं सुकलं होतं बाहेर.
गाईज, आता ST आलेली, ते विचारत होते काय करतो. आता आमचे साहेब चाललेत भांडे घासायला, कारण की मच्छीचे भांडे आहेत तर ते जरा वास येईल गाडीत, तर त्यामुळे इकडे धुवायचं काम चालू आहे. आणि आमच्या डमरूची पण झोप झालेली आहे. डमरू है ना डमरू? आमच्या डमरूची पण झोप झाली. आमच्या डमरू पण उठला, उठला ना. आणि